नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे लातूर बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक सोळा जुलै दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार तीनशे रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत पाच हजार आठशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार दोनशे पंचवीस रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत अकरा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत अकरा हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत अकरा हजार पाचशे रुपये. पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत अकरा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत अकरा हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत अकरा हजार चारशे पन्नास रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत चार हजार पाचशे ऐंशी रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार पाचशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार पाचशे ऐंशी रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत चार हजार चारशे वीस रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार चारशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार चारशे एकोणपन्नास रुपये. तर हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. असेच अपडेट दररोज तुमच्या मोबाईलवरती तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.